प्रश्न पहिला, भारताची राजधानी कोणती आहे? प्रश्न दुसरा, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? प्रश्न तिसरा, भारतीय संविधान कोणत्या वर्षी लागू झाले? प्रश्न चौथा, ताजमहाल कोणत्या शहरात आहे? प्रश्न पाचवा, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? प्रश्न सहावा, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? प्रश्न सातवा, भारतीय चलनाचे नाव काय आहे? प्रश्न आठवा, महात्मा गांधींचा जन्मदिवस कधी आहे? प्रश्न नववा, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? प्रश्न दहावा, भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण आहेत? प्रश्न अकरावा, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? प्रश्न बारावा, भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? प्रश्न तेरावा, भारतीय तिरंग्यातील मधला रंग कोणता आहे? प्रश्न चौदावा, संयुक्त राष्ट्रांचे मुख्यालय कोठे आहे? प्रश्न पंधरावा, भारताच्या चलनात एक हजार रुपयांची नोट कोणत्या वर्षी बंद करण्यात आली?
प्रश्न सोळावा. भारताची सर्वात लांब नदी कोणती आहे? प्रश्न सतरावा. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्यालय कोठे आहे? प्रश्न अठरावा. जन गण मन राष्ट्रगीताचे रचनाकार कोण आहेत? प्रश्न एकोणीसावा. जगातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? प्रश्न विसावा. लोकसभेत एकूण किती जागा आहेत?